नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अतिवृष्टी ई kyc कशी करायची आहे. तर मित्रांनो, भरपूर लोकांच्या अकाउंटमध्ये आहे ना पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले नसतील तर अतिवृष्टी ई kyc करून घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला आपले सरकार या वेबसाईटवर जायचं आहे. आपले सरकारच्या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला V L E log in करायचं आहे, तर मी लॉग इन करतो. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. लेफ्ट साईडला पण ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, लेफ्ट साईडला जर क्लिक होत नसेल तर राईट साईडला सर्च बार आहे. सर्च बारमध्ये क्लिक करायचं आहे N A T U R. तर मित्रांनो, इथं बघा natural disaster crop loss relief एक नंबरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडा लोड घेईल. लोड घेतल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी आपल्याला विशिष्ट क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे व्ही के नंबर. तर मित्रांनो, हा व्ही के नंबर आपल्या ग्रामपंचायतला किंवा तहसील कार्यालयाला तुमचा नंबर भेटेल. तर मित्रांनो, हा व्ही के नंबर टाकल्यानंतर आपल्याला सर्च बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो शे खाली संपूर्ण शेतकऱ्याची माहिती येईल. शेतकऱ्याचा विशिष्ट नंबर, शेतकऱ्याचे नाव, त्याच्यानंतर गट नंबर, त्याच्यानंतर तोटाचा प्रकार, म्हणजे टोटल संपूर्ण शेतकऱ्याची माहिती येईल. शेतकऱ्याचे आधार नंबर, बँकेचे नंबर. तर मित्रांनो, असं केल्यानंतर ते आपण थोडं स्क्रोल डाऊन करून खाली एकदा संपूर्ण वाचून घ्यायचं आहे. तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये कुठली चुकीची माहिती भरली असेल, जसे बँक अकाउंट नंबर आपला चुकला असेल किंवा काही थोडं कुठलीही, तर मित्रांनो कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये जर तुमच्या चुकीचं काही भरलं असेल तर त्या ठिकाणी इथं क्लिक करायचं आहे, संपूर्ण वाचून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये कुठलीही गडबड नसेल किंवा काहीही झालेलं नसेल, संपूर्ण ओके असेल तर एक नंबरवरती सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो टोटल ऑटोमॅटिक तुमचा मोबाईल नंबर व आधार नंबर आलेला असेल. त्यानंतर आपल्याला आधार ई के ई kyc वर क्लिक करायचं आहे. आपल्याला ओ टी पी किंवा बायोमॅट्रिक, ओ टी पीचा ऑप्शन चालू नाही तर मित्रांनो बायोमॅट्रिकद्वारे तुम्ही आधार ई kyc पूर्ण करू शकता. पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो एक आपल्याला तर मित्रांनो, ई kyc पूर्ण झाल्यानंतर आप जे एक प्रिंट निघते ती प्रिंट आपल्याला शेतकऱ्याला द्यायची आहे. तर मित्रांनो, अशी आहे अतिवृष्टी ई kyc, एकदम सोपे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.